जय श्री गणेशा शेतकरी मित्रांनो. तर लवकरच आता आपल्याला मक्काच्या वावरासाठी उन्हाळ कांद्याचं रोप टाकण्याची गरज आहे, तर त्याचीच पूर्वतयारी चालू आहे. यापूर्वी आपण शेतामध्ये लाल कांदे हे लावले आहे. तर लाल कांद्यामध्ये उमणीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात झालेला आहे. उमणीने फार नुकसान केले आहे. रोप आहे, कांदे आहे. तर या पिकांचं उमणीपासून संरक्षण करण्यासाठी प्रथम उपाययोजना ही केली गेली पाहिजे. तर तिकडे समोर नारळाकडे आपण रोपासाठी शेत तयार केलेलं आहे, तिथं आपण उन्हाळ कांद्याचं रोप टाकणार आहोत. तर गेल्या वर्षी पावसाच्या अभावामुळे आपल्याकडे उन्हाळ कांद्याचं बी तयार झालं नव्हतं आणि त्यामुळंच आपण यंदा हे पुड्यामधलं उळं टाकत आहोत. प्रसाद या कंपनीचं नर्मदा अर्ली गुलाबी टॉप क्वालिटी ओनियन सीड्स. तर हे जो ही जी कंपनी आहे हिचं उळं आपण पहिल्यांदाच टाकत आहोत आणि हे जे मिळालेलं आहे ते आपल्याला पंचवीसशे रुपये पुडा याप्रमाणे मिळालेले आहे. तर हे कांद्याचं बियाणं टाकण्यासाठी आपण जे काही बी काढून घेतलं होतं त्याला एक औषध चोळलेलं आहे, ज्यामुळं रोप जळी पडत नाही आणि व्यवस्थित उतरते. त्याचप्रमाणे आपण त्याच्यासाठी हे खतही आणलेलं आहे. तर आपण उमणीपासून रोपाचं संरक्षण करण्यासाठी होण्यासाठी ही जी खताची गोणी आणलेली आहे, महाराष्ट्र शासनाने परवाना प्राप्त आहे. हिचं नाव आहे ग्रीन शाईन. तर यामध्ये जे खत निघालेलं आहे तुम्ही बघू शकता. हे बघा, अशा स्वरूपाचं खत निघालेलं आहे. या खताच्या गोणीमध्ये हे पंजेसुद्धा निघलेले आहे. त्यांनी सांगितले की हे पंजे घालूनच हे खत टाका. तर याचा अतिशय घाणेरडा डेंजर वास आहे आणि अशा प्रकारे काळ्या काळ्या रंगाचं हे खत आहे. याला अतिशय उग्र घाणेरडा वास आहे आणि यापासून उमणी उमणी त्वरित मरते आणि रोपाचं संरक्षण होते. म्हणून आपण पहिल्यांदाच ही सर्वोदय ॲग्रीटेकचं महाराष्ट्र शासन प्र परवानाप्राप्त ग्रीन शाईन नावाचं खत जे आणलं आहे ते टाकणार आहोत. तर हे आपलं मकाचं पीक आहे. अजून मकाला जवळपास दोन महिने लागतील. दोन महिन्यामध्ये उन्हाळ कांद्याचं बी टाकून रोप तयार झालं पाहिजे, म्हणून आज आपण उन्हाळ कांद्याचं रोप टाकत आहोत. हे आहे आपलं उन्हाळ कांद्यासाठी तयार झालेलं रोपाचं वावर. तर या खताबरोबरच आपण हे थायमेटचा पुडासुद्धा वापरलेला आहे. याच्यावर दिलेलं आहे की हे विष आहे, तरीसुद्धा उमणी या याने आवरत नसल्यामुळं आपण या खताचासुद्धा वापर करत आहोत.
तर थायमेट आणि या ग्रीन शाईन दोन्ही कीटकनाशकांचा आपण उमणीसाठी वापर करत आहोत. तर आता मी या वाफ्यांमध्ये हे खत टाकते. केलं चालू. तर अशा पद्धतीने आपण हे खत टाकायचं आहे. तर ही केली आहे मी उन्हाळ कांद्याच्या रोपासाठी पूर्वतयारी. तुम्ही काय काय वापरलं रोप टाकण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.